नमस्कार. इयत्ता अकरावी, विषय मराठी, घटक पद्य, उपघटक स्वतंत्रतेचे स्तोत्र. अध्ययन निष्पत्ती: विविध साहित्य प्रकारांचा आस्वाद घेणे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मराठी पाठ्यपुस्तकातील पहिली कविता स्वतंत्रतेचे स्तोत्र या कवितेचा आशय ग्रहण करणार आहोत. या कवितेचे कवी आहेत स्वातंत्र्यवीर विदा सावरकर. कवी, कादंबरीकार, आत्मचरित्रकार, नाटककार, विचारवंत, निबंधकार. लहानपणापासूनच देशभक्ती आणि स्वातंत्र्याचा ध्यास, त्यातूनच मातृभूमीच्या सेवेची प्रतिज्ञा. अभिनव भारत या संस्थेची स्थापना, माझी जन्मठेप हा आत्मचरित्रात्मक ग्रंथ, वयाच्या अकराव्या वर्षी पहिले कविता लेखन, गोमांतक, कमला, महासागर, विरहोच्छ्वास ही खंडकाव्ये, मृत्युपत्र, स्वतंत्रतेचे स्तोत्र, जगन्नाथाचा रथ, सप्तर्षी, तारकास पाहून इत्यादी कविता प्रसिद्ध. तरलता, कोमल भावना, भव्यतेची ओढ, ओज, आत्मसमर्पणाचा ध्यास, तत्वचिंतनात्मक वृत्ती ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्ये. भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या वाङ्मयीन चळवळी, क्रांतिकारकत्व, प्रखर विज्ञाननिष्ठा, जहाल भूमिका, बुद्धिवादी विचारसरणी यामुळे सर्वच लेखन प्रभावी. त्यांच्या साहित्यातून जाज्वल्य राष्ट्रभक्तीची भावना प्रकट होते. त्यांनी मराठीच्या साहित्य वैभवात फार मोठी भर घातली. प्रस्तुत देशभक्तीपर काव्यरचनेत सावरकरांनी स्वातंत्र्य देवतेचे स्तोत्र गायलेले आहे. स्तोत्र म्हणजे स्तुती. स्तुतो या धातूपासून हा शब्द तयार झाला. स्तुतीची पद्यमय रचना म्हणजे स्तोत्र. देवाची स्तुती, देवाची प्रार्थना भक्तांकडून केली जाते. देवाचे नाव, देवाची स्तुती भक्तांच्या मनातून स्फुरते, त्यालाच स्तोत्र म्हटलं जातं. ऋग्वेद या प्राचीन ग्रंथातील प्रत्येक सूक्त हे स्तोत्रच मानलं जातं. असं म्हणतात की ज्ञाता आणि ज्ञेय, ध्याता आणि ध्येय, भक्त आणि देव यांच्यातला सुरेख संगम होण्यासाठी स्तोत्र हा एक उत्तम मार्ग आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशालाच देव मानलं. देशभक्ती हाच देशरूपी देवाप्रत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे हे जाणलं आणि म्हणून तर देशरूपी देवाची स्तुती गाण्यासाठी त्यांनी स्वतंत्रतेचे स्तोत्र लिहिलं. जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. शिवशुभदा अशी स्वतंत्रता ही भगवती देवी, तिचा शेकडो हजारो नव्हे तर दशसहस्त्र वेळा जयजयकार करीत वंदन करून सावरकर म्हणतात की राष्ट्राचे चैतन्यमूर्त तू नीतिसंपदाची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची.
परवशतेच्या नभात तूची आकाशी होशी, स्वतंत्रते भगवती चांदणी चमचम लखलखशी. देवी स्वतंत्रते, तूच राष्ट्रचेतना, देशाचा प्राण आणि तुझ्यामुळेच उत्तम आचार विचारांची संपन्नता लाभते. म्हणूनच तू चैतन्यदायी, तूच नीतिमूल्याची राणी आहेस. परवशतेच्या पारतंत्र्याच्या दाटलेल्या अंधारात स्वतंत्रते देवी तू आकाशात लखलखती चांदणी असतेस. नंतर कवी म्हणतात, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. तू सूर्याचे तेज उदधीचे गांभीर्यही तूची, स्वतंत्रते भगवती अन्यथा ग्रहण नष्टतेची. सावरकर म्हणतात की सौंदर्य, स्वस्थ, निरोगत्वाचं तेज, चैतन्य सारच स्वातंत्र्य देवतेमुळे लाभतं. स्वातंत्र्य देवते कसा संभ्रम आहे पहा. गालावर तुझ्यामुळेच फुलं फुललीत की फुलांच्या गालावर तुझ्यामुळे लाली चढली. तूच सूर्याचं तेज आणि तूच समुद्राचं धीर गंभीरपणही आहेस. ग्रहणात सूर्य झाकोळतो, त्यामुळे हे पारतंत्र्याचं ग्रहण नष्ट कर आणि स्वतंत्रतेचा तेजस्वी सूर्य आकाशात तळपू दे. मोक्षमुक्ती ही तुझीच रूपे, तुलाच वेदांती, स्वतंत्रते भगवती योगी जन परब्रह्म वदती. जे जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुरते ते, स्वतंत्रते भगवती सर्व तव सहचारी होते. हे देवी स्वतंत्रते, तूच आत्मबोध, तुझ्यातच मुक्ती आणि तुझ्यामुळेच मोक्षप्राप्ती. तुलाच वेदांती योगीजन सत्यरूप परब्रह्म म्हणतात. कारण हे देवी स्वतंत्रते, तुझ्यामुळे आत्मा जड बंधनातून मुक्त होऊन मोक्ष पावून परब्रह्म स्वरूप होतो. या जागी जे जे उत्तम, उदात्त, उत्कृष्ट, अत्यंत सुंदर, मधुर आहे ते सारे तुझेच सोबती आहेत. तुझ्या सवेच ते आम्हाला प्राप्त होतील. हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते श्री स्वतंत्रते, तुझ साठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण, भरतभूमीला दृढालिंगना कधी देशील वरदे, स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. अधम नीच दुष्टांचे पारिपत्य करून त्यामुळे अधमर रक्तरंजित झालेल्या देवी स्वतंत्रते, सत्प्रवृत्त लोक तुझे पूजन करतात. तुझ्या प्राप्तीकरता मरण हे जीवन आणि तुझ्याविना जीवन म्हणजे मरण प्राय वाटतं. हे देवी, संपूर्ण सृष्टी तुझ्यापुढे नतमस्तक होऊन तुला प्रणाम करते. असा गहन असा आशय या स्तोत्रामध्ये, कवितेमध्ये सावरकरांनी मांडलेला आहे. धन्यवाद.